आवाज सर्व जनतेचा, भरोसा झुंजार केसरीचा.
झुंजार केसरी न्यूज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आमचे नवीन अपडेट पाहण्या.
नमस्कार, झुंजार केसरी मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा विमान अपघातात मृत्यू झाला. अजित पवार हे आज बारामती दौऱ्यावर होते. जिल्हा परिषद निवडणुकीनिमित्त त्यांच्या सभा आयोजित केल्या होत्या. पण मुंबई ते बारामती हा प्रवास त्यांच्या आयुष्याचा अखेरचा प्रवास ठरला. मिळालेल्या माहितीनुसार अजित पवारांच्या विमानाने सकाळी आठ वाजून दहा मिनिटांनी मुंबईहून टेकऑफ केलं होतं. हे विमान चाळीस मिनिटात बारामती विमानतळाजवळ पोहोचलं. यावेळी लँडिंग करताना अखेरच्या वेळी अनर्थ घडला. विमान धावपट्टीवरून काही अंतर दूर जाऊन क्रॅश झालं. बारामती विमान अपघातात सुमित कपूर वैमानिक, शांभवी पाठक सहवैमानिक, विदीप जाधव अंगरक्षक, पिंकी माळी केबिन क्रू यांचा समावेश आहे. अजित पवारांच्या पश्चात त्यांच्या कुटुंबात पाच सदस्य आहेत. पत्नी सुनेत्रा पवार, मोठा मुलगा पार्थ आणि धाकटा मुलगा जय पवार आणि त्यांच्या आई, सून ऋतुजा. अपघाताबद्दल कळताच कुटुंबातल्या सदस्यांनी बारामती रुग्णालयात धाव घेतली. जोपर्यंत माझे हातपाय हलतात ना तोपर्यंत मी तुमचं भलंच करीन, कारण मी कामाचा माणूस आहे, असे शब्द आता आपल्या कानावर पडणार नाहीत, कारण एक धडाडीचा नेता महाराष्ट्राने गमावला आहे. अजितदादा माझ्यापेक्षा वयाने मोठे होते आणि राजकारणातील अनुभवानेही. एक उमदा सहकारी आणि त्यापलीकडे एक मोठा भाऊ गमावल्याचं दुःख मला होत आहे, असे एकनाथ शिंदे यांनी म्हटले आहे. करतो, बघतो, सांगतो हे शब्द अजितदादांच्या डिक्शनरीत नव्हते. चूक दाखवण्याची, प्रसंगी कानउघडणी करण्याची हिंमत त्यांच्यात होती. ओठात एक आणि पोटात एक असा त्यांचा स्वभावच नव्हता. बोलायला रोखठोक, परंतु मनाने अतिशय निर्मळ असलेला हा नेता होता. कार्यकर्त्यांचा नेता अशी त्यांची ओळख होती. सामान्य माणसाला ते आपले वाटत असत, असेही एकनाथ शिंदे पुढे म्हणाले. अजित पवारांचा जन्म बावीस जुलै एकोणीसशे एकोणसाठ रोजी अहिल्यानगर जिल्ह्यातील देवळाली प्रवरा गावात झाला होता. दहावीपर्यंतचे शिक्षण पूर्ण करून ते पुढील शिक्षणासाठी मुंबईला आले. शरद पवार यांचे मोठे भाऊ अनंतराव पवार यांचे ते पुत्र होते. अजित पवारांचे वडील व्ही. शांताराम यांच्या राजकमल स्टुडिओमध्ये काम करत असत. वडिलांच्या निधनानंतर अजित पवारांनी शिक्षण सोडून कुटुंबाची जबाबदारी घेतली होती. धडाकेबाज दादांची धगधगती राजकीय कारकीर्द. कृषी आणि ऊर्जा राज्यमंत्री जून एकोणीसशे एक्क्याण्णव ते नोव्हेंबर एकोणीसशे ब्याण्णव. पाणीपुरवठा, ऊर्जा आणि नियोजन राज्यमंत्री नोव्हेंबर एकोणीसशे ब्याण्णव ते फेब्रुवारी एकोणीसशे त्र्याण्णव. पाटबंधारे मंत्री, कृष्णा खोरे आणि कोकण पाटबंधारे.
फलोत्पादन ऑक्टोबर एकोणीसशे एकोणीस ते जुलै दोन हजार चार. ग्रामीण विकास, पाणीपुरवठा आणि स्वच्छता, पाटबंधारे मंत्री जुलै दोन हजार चार ते नोव्हेंबर दोन हजार चार. जलसंपदा मंत्री, जलसंपदा आणि स्वच्छता नोव्हेंबर दोन हजार नऊ ते नोव्हेंबर दोन हजार दहा. उपमुख्यमंत्री, वित्त, नियोजन आणि ऊर्जा नोव्हेंबर दोन हजार दहा ते सप्टेंबर दोन हजार बारा. उपमुख्यमंत्री डिसेंबर दोन हजार बारा ते सप्टेंबर दोन हजार चौदा. उपमुख्यमंत्री तेवीस नोव्हेंबर ते सव्वीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीस. उपमुख्यमंत्री तीस डिसेंबर दोन हजार एकोणीस ते एकोणतीस जून दोन हजार बावीस. विरोधी पक्षनेते चार जुलै ते तीस जून दोन हजार तेवीस. उपमुख्यमंत्री दोन जुलै दोन हजार तेवीस ते अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस. धन्यवाद.